Jay Shivray, Jay Sambhuraje मित्रांनो, जय भीम. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराष्ट्राचाच नव्हे तर पूर्ण भारत देशाचा, हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती Shivaji Maharaj यांचं निधन झालं. ते कसं झालं, का झालं, ते मृत्यूचं कारण आपल्याला अजून सुद्धा कळालं नाही. तर तेच आपण कारण आपण आज जाणून घेणार आहोत. छत्रपती Shivaji Maharaj यांचा मृत्यू कसा झाला, त्याचं कारण काय. तर चला आपण व्हिडिओला थोडाही उशीर न होता आपण व्हिडिओला सुरू करूया. चला, छत्रपती Shivaji Maharaj यांचा मृत्यू कसा झाला हे आपण पाहणार आहोत. छत्रपती Shivaji Maharaj यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रायगडावर हनुमान जयंती या दिवशी झाला आणि त्यांचं वय फक्त पन्नास वर्ष होतं. पन्नासव्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यासह त्यांची चौथी पत्नी पुतळाबाई या देखील छत्रपती शिवाजी महाराजांसंगती सती गेल्या, कारण त्या काळी सतीची प्रथा होती मित्रांनो. ही सतीची प्रथा नर्म निर्माण करणारे लोक हेच ब्राह्मण, भटब्राह्मण, मनुवादी हे लोक होते. असे काही इतिहासकारांचे मत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हा प्रकृती म्हणजे आजारामुळे झाला. दुसरीकडे काही लोकांचा असा विश्वास आहे की शिवाजी महाराजांच्या राण्या आणि मंत्री यांनी त्यांना विष दिले होते. काही जणांचा असा आरोप आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्या राण्या होत्या तर त्यापैकी जे पुतळाबाई तर त्यांच्या संगतीत सती गेल्या. नंतर ज्या राहिलेल्या राण्या होत्या आणि काही मंत्री होते त्यांच्या राज्यामधले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यामधले काही मंत्री होते, तर त्यांनी विष देऊन त्यांना मारण्यात आलं असा काही जणांचा आरोप आहे. तर काही जण काय म्हणतात ते बघूया. त्यामुळे रक्ताच्या उलट्या होऊन शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. ते विष दिलं त्यामुळे रक्तांच्या उलट्या झाल्या छत्रपती शिवाजी महाराजांना, नंतर त्यांचा मृत्यू झाला असं ते म्हटलं जायचं. काही लोक काय म्हणतात बघूया. यामागे काय सत्य आहे हे स्पष्टपणे सांगता येत नाही. तरी मित्रांनो, यामागे काय सत्य आहे हे सांगता येत नाही. पुढे व्हिडिओ आहे, तुम्हाला मी बाजूला देत आहे, तुम्ही बाजूला वाचू शकता. ब्रिटिश नोंदी काय सांगतात ते आपण पाहूया. ब्रिटिश नोंदी सांगतात की बारा दिवस आजारी असल्या राहिल्याने त्यांचा मृत्यू झाला. पोर्तुगीज भाषेतील बिओटेका नॅसिओनल डी लिस्बोया या समकालीन दस्तऐवजात मृत्यूचे कारण अँथ्रॅक्स आहे. तथापि शिवरायांच्या चरित्रातील सभासद बखरचे लेखक कृष्णाजी अनंत सभासद यांनी मृत्यूचे कारण ताप आल्याचे नमूद केले आहे. काही लोकांनी ताप आल्याचे नमूद केले, काही लोक म्हणतात की छत्रपती शिवाजी Maharaj आजारी होते तर काही लोक म्हणतात की त्यांच्या राहिलेल्या राण्या ज्या बायका होत्या त्यांनी विष दिलं, बायकांनी आणि मंत्री होते त्यांनी मिळून ते विष दिलं असं म्हटलं जातं. मी म्हणत नाही, हे तुम्हाला बाजूला देतोय, गुगलवर तुम्हाला मिळून जाईल आणि जेवढे जे काय पुस्तकं असतील त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. मी माझ्या मनाने काही सांगत नाही. शिवाजी महाराजांच्या हयात असलेल्या पत्नीपैकी निपुत्रिक आणि सर्वात कमी वयाच्या असलेल्या पुतळाबाई या त्यांच्या अंत्यसंस्कारात सती गेल्या. निपुत्रिक आणि पुतळाबाई ह्या दोघी छत्रपती शिवाजी Maharaj जेव्हा सरणावर म्हणजे त्यांना अग्निडाग देण्यात आला तेव्हाच या दोन पत्न्या त्यांना या दोन पत्नी ह्या दोन त्यांच्या पत्नी होत्या त्या सती गेल्या छत्रपती शिवाजी महाराजांसंगती. ती प्र दुसऱ्या हयात असलेल्या जोडीदार सकवारबाई यांना एक तरुण मुलगी होती, म्हणून त्यांना काही परवानगी दिली नाही सती जाण्याची. शिवाजी भोसले Maharaj. छत्रपती शिवाजी Maharaj यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले हे एक शक्तिशाली आणि प्रभावशाली सरंजामदार होते. छत्रपती शिवाजी Maharaj यांची आई जिजाबाई यांचा शिवरायांवर खूप प्रभाव होता. छत्रपती शिवाजी Maharaj हे भारतातील सर शक्तिशाली सर्वात शूर राज्यकर्त्यांपैकी एक होते. ते मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. छत्रपती शिवाजी Maharaj हे महान मराठा शासक मानले जात होते मानले जात होते नाही, ते आहेतच. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की वयाच्या सोळाव्या वर्षी शिवरा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला आणि वयाच्या सतराव्या वर्षी रायगड आणि कोंढाणा किल्ले ताब्यात घेतले होते. सोळाशे सत्तावन्न मध्ये छत्रपती शिवाजी Maharaj यांचा मुघलांशी पहिला सामना झाला. कधी मित्रांनो? सोळाशे सत्तावन्न मध्ये पहिला त्यांचा मुघलांशी सामना झाला. सोळाशे सत्तावन्न म्हणजे पहिला मुघलांसंगती सामना झाला, पण त्यामध्ये ते जिंकले. नंतर मुघलांना सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये मुघलांना पराभूत करून शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी देण्यात आली. नंतर ते छत्रपती झाले आणि दक्षिणेकडे त्यांचे साम्राज्य पसरले. एक उत्तम शासक, उत्तम राजे, मराठा साम्राज्याचे संस्थापक, हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघणारे एक शक्तिशाली, निष्ठावान, पराक्रमी, आपल्या जाज्वल्य पराक्रमाने इतिहास घडवणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कायम प्रत्येक भारतीयांच्या मनात सुवर्णाक्षराने अजरामर कोरीव केलेलं आहे. ते आताही आपल्या काळजामध्ये आहेत छत्रपती शिवाजी Maharaj, कारण त्यांच्यासारखा राजा ना झालाय ना होणार. पहिला राजा म्हणजे सम्राट अशोक आणि त्यांच्यानंतर म्हणजे छत्रपती शिवाजी Maharaj. छत्रपती शाहू Maharaj यांनीही लोकांच्या मनावर राज्य केले.
तेही खूप दिलदार राजा होते. या तीन राजानंतर छत्रपती शाहू Maharaj हे होते आणि छत्रपती शाहू Maharaj हे शेवटचे राजे होते असे मला वाटते महाराष्ट्रामधले, कारण त्यानंतर राजेशाही संपली, सगळं संपलं, झाली लोकशाही सुरू झाली. त्यानंतर एक शायरी मित्रांनो ते तुम्हाला वाचून दाखवतोय. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा पुतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. निष्ठा, स्वाभिमान आणि जगण्याचं परमसागर. एक राजा कैलासी निघून गेला, स्वराज्य पोरका करून गेला. महाराष्ट्र मुलूकच नव्हे, पूर्ण भारत देश, पूर्ण हिंदुस्थान पोरका झाला. सह्याद्रीत घोंगावलेलं शिवाजी नावाचं वादळ आज शांत झालं. काळाच्या पटलावर अनेक राजे, नेते येत राहतील, पण जोवर चंद्र, सूर्य, तारे आहे, शिवराय नावावर निष्ठा कायम अबाधित राहील, कायम अबाधित, कायम अबाधित राहील. अय रायगडा, सांगणार माझा राजा बोलत कसा होता. अय अय रायगडा, सांगणार माझा राजा चालत कसा होता. अय अय रायगडा, सांगणार सांगणार माझा राजा लढलेला तू पाहिलायस, माझा राजा घडलेला तू पाहिलायस, माझा राजा रुसलेला तू पाहिलायस. अय सांगणार रायगडा, माझ्या राजाची मातृभक्ती कशी होती. अय रायगडा, सांगणार माझ्या शिवबाची आणि माझ्या जिजाऊची कथा आणि व्यथा तुला माहिती आहे रे रायगडा. सांगणार सांगणार रायगडा, सांगणार.